अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, Mahamedia twenty four news channel मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. चौकशी करून वस्तुस्थिती समाजासमोर ठेवली पाहिजे. पार्थ पवार जमीन प्रकरणावर शरद पवारांची भूमिका, कुटुंब आणि विचारधारा म्हणून मत वेगळी असल्याचंही केलं स्पष्ट. कारवाईवरून गृहमंत्र्यांकडे बोट. पार्थ पवार जमीन गैरव्यवहार प्रकरणी कुणालाही वाचवण्याचा प्रयत्न नाही, चौकशीनंतर गरज असल्यास गुन्हा दाखल करू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची ग्वाही. पुण्यातील जमीन गैरव्यवहार प्रकरणी पार्थ पवारांना दणका, व्यवहार रद्द करण्यासाठी एकवीस कोटीऐवजी बेचाळीस कोटींची स्टॅम्प ड्युटी भरावी लागणार. वडेट्टीवारांनी आरोप केलेली जमीन आपल्यालाच माहीत नाही, प्रताप सरनाईकांची प्रतिक्रिया. दोनशे कोटींची जमीन तीन कोटीमध्ये घेतल्याचा वडेट्टीवारांनी केला होता आरोप. रुपाली चाकणकर यांच्याबाबत केलेल्या विधानाप्रकरणी रुपाली ठोंबरेंना राष्ट्रवादीची नोटीस, सात दिवसात खुलासा सादर करण्याचे आदेश. अजित पवारांच्या भेटीनंतर ठोंबरेंची माहिती. नोटबंदी करणाऱ्या महायुतीची वोटबंदी करा, परभणीतील शेतकरी संवादानंतर उद्धव ठाकरेंचं आवाहन, अजूनही पंचनामे पूर्ण झाले नसल्याचा दावा. कणकवली शिंदेंची शिवसेना ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युती करणार अशी चर्चा, मात्र ही युती झाल्यास शिवसेनेशी संबंध तोडू, भाजपच्या नारायण राणेंचा इशारा. सरकारने आमचं आंदोलन बदनाम करण्यासाठी पैसे वाया घालवू नयेत, आम्ही लढतच राहणार, माझ्या कट्ट्यावरून बच्चू कडूंचा सरकारला इशारा. अधिकाऱ्यांना मारल्यावर वाईट वाटतं, पण काय करावं, कामच होत नाहीत, आक्रमक शेतकरी नेते बच्चू कडू यांनी व्यक्त केली माझ्या कट्ट्यावर खंत. मेंढपाळाचे चार लाखांचे नुकसान, चाळीस मेंढ्यांना वाचवण्यामध्ये पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना यश, मृत मेंढ्याची मटण विक्रीसाठी विक्री, पोलिसांमध्ये गुन्हा दाखल. Mahamedia twenty four news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.